अठरा मे पासून चोवीस मे पर्यंत कोणत्या महत्त्वाच्या घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार. चला तर मग सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुम्हाला फक्त तुमच्या राशीपुरता ऐकायचं असेल तर टाइम फ्रेम आहे त्यावर जाऊन तुम्ही तुमच्या राशीपुरता ऐकू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा राशीनुसार टायमिंग दिलेले आहेत. चला आता वळूया या आठवड्याकडे. या आठवड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ग्रहगोचर होणार आहे, अर्थात ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे. राहू केतू, हो राहू केतू अठरा मेला राशी परिवर्तन करणार आहेत, त्यामुळेच हा आठवडा महत्त्वाचा ठरतोय. मेष राशीपासून सुरुवात करूया. या आठवड्यात मेष राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचं मोठं फळ मिळेल. खास करून ज्या लोकांनी नवीन प्रोजेक्टवर काम सुरू केलेलं आहे त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कार्यस्थळी प्रशंसा सुद्धा मिळेल आणि अधिकाऱ्यांकडून चांगला पाठिंबा सुद्धा मिळेल. आर्थिक स्थिती जर मेष राशीची सांगायची झाली तर त्यामध्ये स्थिरता येईल. गुंतवणुकीसाठी हा आठवडा योग्य म्हणावा लागेल. मोठे खर्च आणि कर्ज घेणं यापासनं मात्र तुम्हाला स्वतःचा बचाव करावा लागेल. प्रेमजीवनामध्ये काहीसा तणाव मेष राशीच्या लोकांच्या या आठवड्यामध्ये येऊ शकतो. तुमच्या पार्टनरशी योग्य संवाद तुम्ही साधायला हवा आणि योग्य संवादानेच समस्या सोडवायला हव्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी तुम्ही योग आणि ध्यानाची मदत घेऊ शकता, त्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सकारात्मक असू शकतो. तुमच्या कार्यस्थळी तुम्हाला यश मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला जर बदली हवी असेल किंवा पदोन्नती हवी असेल तर तशा संधीसुद्धा हा आठवडा तुमच्यासाठी घेऊन येईल. सगळ्यात महत्त्वाचं, वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती या आठवड्यात चांगली असेल. या आठवड्यात तुम्ही केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते, पण जोखीम घेणं मात्र टाळा. प्रेमजीवनामध्ये सुद्धा आनंदी आनंद राहील. तुमचं नातं अधिक मजबूत होईल. आरोग्य सामान्य राहील, पण तरीसुद्धा खाण्यावर मात्र संयम ठेवावा लागेल आणि आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छतेच्या नियमांचं पालन करावं लागेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा काहीसा आव्हानात्मक ठरू शकतो. तुमच्या कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्यांचा सामना तुम्हाला करावा लागेल. उत्तम योजना आणि कामावर लक्ष केंद्रित करणंच तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. आर्थिक स्थितीसुद्धा काहीशी अडचणीची असू शकते. पैशांची बचत करण्याची गरज आहे आणि अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठला खर्च करणं सध्या गरजेचं आहे या गोष्टी ओळखता आल्या पाहिजे, प्रायोरिटीज ठरवता आल्या पाहिजे. पचन संस्थेकडे लक्ष द्यावं लागेल, अन्यथा पोटाच्या विकारांनी तुम्ही या आठवड्यामध्ये त्रस्त होऊ शकता. म्हणूनच हलका आहार घ्या. प्रेमजीवनामध्ये थोडेसे वादविवाद तुमच्या पार्टनरसोबत तुमचे होऊ शकतात, तिथे तुम्हाला थोडी शांती ठेवावी लागेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आठवडा सकारात्मक ठरेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा केली जाईल. तुमच्या प्रयत्नांनी तुम्हाला यश मिळेल. आर्थिक स्थिती उत्तम असेल. गुंतवणुकीवर तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतो. तुमच्या जीवनसाथीबरोबर अधिक वेळ घालवण्याची संधी तुम्हाला या आठवड्यात मिळेल.
मानसिक आरोग्य राखण्यासाठी आणि मानसिक शांती राखण्यासाठी नियमित व्यायाम आणि योग करण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा संमिश्र म्हणावा लागेल. म्हणजेच तुमच्या कामाच्या ठिकाणी काही नवीन आव्हानं समोर येतील ज्यांना तुम्हाला धैर्याने सामोरं जावं लागेल. आर्थिक स्थिती स्थिर राहील, पण खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि पैसे खर्च करताना दहा वेळा विचार करावा लागेल. ज्या लोकांसाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांच्यासाठी एखादं चांगलं स्थळ या आठवड्यामध्ये समोर येऊ शकतं. आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या लोकांनी या आठवड्यात थोडीशी शरीराला विश्रांती द्यावी. कामाच्या तणावामुळे शरीर थकत असल्यामुळे तुमच्या मनावर सुद्धा मानसिक ताण निर्माण होतोय, तो दूर करण्यासाठी थोडासा आराम या आठवड्यात वेळ काढून तुम्हाला करावा लागेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा प्रगतीचा म्हणावा लागेल. तुमच्या कामात यश मिळेल, त्याचबरोबर उच्च अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाची भरपूर प्रशंसा सुद्धा होऊ शकते. आर्थिक स्थिती उत्तम राहील, गुंतवणुकीत चांगला लाभ होईल. प्रेमजीवनात संघर्ष असेल तुमच्या तर तो या आठवड्यात कमी होईल. तुमच्या पार्टनरसोबत तुमचं सामंजस्य वाढेल. आरोग्याच्या समस्या काही प्रमाणात त्रास देऊ शकतात, त्यामुळे आहाराची काळजी घ्यावी लागेल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा काहीशा अडचणी घेऊन येतोय. कामाच्या ठिकाणी लहान सहान अडचणींनी तुम्ही थोडेसे त्रस्त व्हाल. शांतपणे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक स्थितीमध्ये काही नकारात्मक गोष्टी घडू शकतात किंवा मनाविरुद्ध गोष्टी घडू शकतात, पण शांततेने कुठे खर्च करणं गरजेचं आहे कुठे नाही या गोष्टी ठरवून मगच खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा. मानसिक तणाव टाळण्यासाठी तुम्ही सुद्धा आवडीचं एखादं काम या आठवड्यात नक्की करा, जेणेकरून तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीबद्दल सांगायचं झालं तर तुमच्या कार्यस्थळी तुमच्या प्रयत्नांना योग्य पारितोषिक मिळू शकतं, अर्थात तुमच्या कामाला पोचपावती मिळू शकते. नवीन संधींचा उपयोग तुम्हाला करता येईल. चांगले निर्णय या आठवड्यात तुम्ही घ्याल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये मजबूत असेल. जुन्या गुंतवणुकीवर तुम्हाला चांगला लाभ होऊ शकतो. प्रेमजीवनातील समस्यांचं निवारण होईल. सामंजस्य निर्माण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आरोग्याच्या बाबतीत आरोग्य सामान्य राहील. स्वच्छतेची काळजी मात्र घ्यावी लागेल. धनुरास. तुमचं कार्यक्षेत्र तुम्हाला नवीन संधी मिळवून देईल. तुम्ही तुमच्या कामात पुढे जाऊ शकता. आर्थिक स्थिती चांगली असेल. गुंतवणूक जुनी केलेली तुम्हाला फायदा देऊन जाईल. प्रेमजीवनामध्ये तुमच्या रोमॅन्स राहील, अर्थात प्रेमजीवन सुंदर तुमचं या आठवड्यामध्ये राहील. आरोग्यसुद्धा चांगलं राहील. छोट्या मोठ्या समस्या येऊ शकतात, पण आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी थोडासा तणावाचा सामना या आठवड्यात करावा लागू शकतो. कधी कधी तुम्ही जे काम करताय, जे काम प्रेझेंट करताय त्यामध्ये तुम्हाला अडचणी येऊ शकतात. खर्च थोडा या आठवड्यात जास्त होईल, त्यामुळे बचत होणार नाही आणि बचत करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. प्रेमजीवनात सुद्धा थोडासा संघर्ष पाहायला मिळेल. उगाचच वादविवाद होत आहेत असं वाटेल, पण संवादाने ते सोडवण्याचा प्रयत्न करावा.
आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला थोडासा आराम करावा लागेल. शरीराला आणि मनाला विश्रांती द्यावी लागेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना या आठवड्यात करिअरमध्ये चांगले परिणाम मिळतील. तुम्ही काही नवीन योजना आणि संधींचा वापर करू शकता. आर्थिक स्थिती सुधारेल. हा आठवडा तुम्हाला गुंतवणुकीच्या दृष्टीने सुद्धा फायदा देईल. प्रेमजीवनात सुखद अनुभव मिळतील. नवीन नाती सुद्धा निर्माण होऊ शकतात. मानसिक शांतता राखा आणि शरीराची योग्य ती काळजी घ्या. थोडक्यात आरोग्याची काळजी घ्या. मीन रास. तुमच्या करिअरमध्ये उन्नती होताना दिसेल. मीन राशीसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येऊ शकतो. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होताना दिसेल. खास करून गुंतवणुकीचा फायदा होताना दिसेल. तुमच्या पार्टनरसोबत तुम्ही काही आनंदाचे क्षण घालवताना दिसाल. आरोग्य चांगले राहील, पण मानसिक शांती राखण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ स्वतःसाठी द्यावा लागेल. थोडीशी ध्यानधारणा, योग या गोष्टींकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. मित्रांनो, मी सुरुवातीलाच म्हटलं तसं अठरा मे दोन हजार पंचवीसला राहू केतू राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे काही राशींना पुढचं दीड वर्ष फायदा होताना दिसेल, तर काही राशींना जास्तीची काळजी घ्यावी लागेल. मग नक्की कोणत्या राशींना हे राहू केतूचं गोचर फायदा देणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. आणि कोणत्या राशींसाठी हे गोचर नुकसान करणारं ठरणार आहे हे सुद्धा सांगणारा एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. वेळोवेळी होणारे ग्रहांचे बदल, त्यांचा राशींवर होणारा परिणाम या सगळ्या संदर्भातले व्हिडिओ आम्ही त्या त्या वेळेला घेऊन येत असतो. lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन ठेवलं तर तुम्हाला त्या त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन वेळच्या वेळी मिळत जाईल आणि होणाऱ्या ग्रहबदलांचा तुमच्या आयुष्यावर होणारा परिणाम तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.